नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रामध्ये प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 30 जानेवारी 2024, वार मंगळवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. कला म्हणजे एखादी वस्तू नाही, तो एक मार्ग आहे. आजचा सुविचार आपण बघितला. आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर। इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी 100% वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, MIDC road, Amravati, Maharashtra.
Break नंतर बघूया सविस्तर बातम्या. amravati शहरातील गाडगेनगर परिसरात येणाऱ्या राठीनगर येथे राहणाऱ्या महिलेला जनगणना कर्मचारी असल्याचे खोटे सांगून तब्बल 7 लाख रुपयांचा ऐवज काढून पसार झाल्याची धक्कादायक घटना भर दिवसा घडली. दोघांनी पाणी पिण्यास मागून आतमध्ये प्रवेश करून महिलेच्या गळ्याला चाकू लावून लूटमार करण्यात आल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. या घटनेत एका कॅमेऱ्यात 2 मास्क आणि दुपट्टाधारी चोरटे कैद झाले आहे. अशा दोघांचा शोध घेणे शहर पोलिसांना चांगलेच आव्हान झाले आहे. महिलांनो, आपण जर घरी एकट्या असाल तर सावधान व्हा. आपल्या घरी जर कोणी व्यक्ती कोणत्या योजनेची चौकशी करायला येत असेल तर पूर्ण खात्री करूनच माहिती द्या, अन्यथा आपली फसवणूक होऊ शकते. अशीच खळबळजनक आणि धक्कादायक घटना भरदिवसा गाडगेनगर परिसरातील राठीनगरात घडली. राठीनगर परिसरातील कम्प्युटर सर्कल गल्लीत राहणारे नायब तहसीलदार प्रशांत अडसुळे यांच्या घरी अज्ञात 2 इसमांनी 30 जानेवारीला सकाळी 11 वाजताच्या दरम्यान प्रवेश केला.
यावेळी घरात जयश्री प्रशांत अडसुळे या घरात एकट्याच होत्या. दोन इसम स्वतःला जनगणना कर्मचारी असल्याची बतावणी करून जयश्री अडसुळे यांना आधार कार्डची मागणी केली. त्यांच्यावर विश्वास करून आधार कार्ड दाखवले. अशातच एकाने पाणी पिण्यास मागितले. जयश्री यांनी घरात पाणी आणण्यास घरात गेल्या असता दोघांनी त्यांच्या मागे घरात प्रवेश करून अचानक चाकू काढून जयश्री अडसुळे यांच्या मानेला चाकू लावून जमिनीवर पाडले. त्यांना धमकी दिल्याने घाबरलेल्या अवस्थेत जयश्री या काही वेळ शांत राहिल्या. याची संधी साधून दोघांनी 60 ग्राम सोन्याचे आभूषण किंमत 3,72,000, सोन्याचे मंगळसूत्र 20 ग्राम किंमत 1,24,000 यासोबतच पर्समधील नगदी 7,000 असा एकूण 7 लाखाचा ऐवज काढून तात्काळ पसार झाले. या घटनेने राठी नगरात खळबळ उडाली असून महिला दहशतीत असल्याचे दिसून आले.
ते आले आणि मला जनगणनेच्यासाठी विचारलं. आम्ही जनगणनेसाठी आलो म्हणे आणि मला सगळ्यांचे नावे विचारली. मग मी सगळ्यांची नावं सांगितले आणि आधार कार्डचा नंबर विचारला, तो आधार कार्डचा नंबर दिला आणि मग एकदम मला पाणी मागितलं. पाणी मागितल्याबरोबर मी आतमध्ये आली आणि पाणी द्यायला बाहेर जशी निघाली तसंच मला त्यांनी माझ्या मानेवर चाकू लावला आणि मला खाली पाडलं आणि आवाज नको करू म्हणे आणि जे काही आहे तुझ्याजवळ ते दे म्हणे सगळं. मग मी म्हटलं बरं ठीक आहे, मग ओरडू नको म्हणे मला. ठीक आहे म्हटलं, मला मारू नका, तुम्हाला जे पाहिजे ते घेऊन जा वाटल्यास म्हटलं. मग त्यांनी जे होतं ते सगळं सोनं वगैरे नेलं, माझ्या हातातलं, गळ्यातलं आणि काही कॅश होती 10,000, ती कॅश नेली आणि पिस्तूल काढली होती, पिस्तूल दाखवली मला आणि मला ग्रिलला इथे बांधून ठेवलं.
सोनं किती होतं एकूण?
एकूण 80 ग्राम सोनं होतं.
किती जण होते?
दोघं जण होते.
या घटनेची माहिती मिळताच गाडगेनगर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठून पंचनामा करण्यात आला. परिसरात असलेल्या CCTV कॅमेऱ्याची पाहणी केली असता एका कॅमेऱ्यात दोन चोरटे दिसून आले. एकाने तोंडाला दुपट्टा बांधला होता तर एकाने तोंडाला मास्क लावल्याचे CCTV कॅमेऱ्यात दिसून आले. प्रकरण अतिसंवेदनशील आणि भरदिवसा घडल्याने पोलिसांनी आपला तपास कामाला गती दिल्याचे दिसून आले. ग्रामीण हद्दीत असलेल्या कुर्हा येथील वनविभागातून लाखो रुपये किमतीचे लोखंडी अँगल चोरी करणारा चोरटा अखेर ग्रामीण गुन्हे शाखेच्या जाळ्यात अडकला. त्याची कसून चौकशी केली असता त्याने सांगितलेल्या माहितीवरून चोरीचा माल विकत घेणारे दोन व्यापाऱ्यांना सुद्धा चोरीच्या मालासह चारचाकी लोडिंग असा 7,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आले.
amravati ग्रामीण भागात येत असलेल्या कुर्हा येथील वनविभाग हद्दीतील अज्ञात चोरट्यांनी लाखो रुपये किमतीचे लोखंडी अँगल चोरी केल्याची तक्रार पोलीस स्टेशनला दाखल असताना ग्रामीण गुन्हे शाखेचे पथक चोरट्यांच्या शोधात होते. अशातच पोलीस पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीवरून कस्तुरा गावात राहणारा 28 वर्षीय चोरटा स्वप्नील श्रीराम पवार याला कुर्हा या गावातूनच ताब्यात घेतले. त्याची कसून चौकशी केली असता आरोपी स्वप्नील याने चोरी केलेला माल amravati शहरातील लोखंड विकत घेणाऱ्यांना विकल्याची माहिती दिली. यावर पुन्हा पोलीस पथकाने शहरातील लोखंड विकत घेणारे व्यापारी यास्मिन नगरात राहणारा 35 वर्षीय अब्दुल अजीज अब्दुल वाहब तर जमील कॉलनी राहणारा 31 वर्षीय अब्दुल वाहेद अब्दुल मुजीब या दोघांना सुद्धा मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. लोखंड व्यापाऱ्याकडून एक मालवाहू चारचाकी वाहन, लोडिंग ऑटो आणि विकत घेतलेले चोरीचे लोखंडी अँगल असा एकूण 7,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई amravati gramin पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक विक्रम साळी यांच्या आदेशाने गरमाई गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक मोहम्मद तस्लीम शेख, पोलीस उपनिरीक्षक मूलचंद बांबुलकर, पोलीस कर्मचारी सय्यद अजमत, मंगेश लकडे, चंद्रशेखर खंडारे, सचिन मसांगे, हर्षल घुसे यांनी केली. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव व त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव यांचे अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आल्याने राज्यभरात वकील संघाने या घटनेचा निषेध व्यक्त केला. amravati वकील संघाने 30 जानेवारीला याच घटनेच्या निषेधार्थ कामकाज बंद करून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निषेध रॅली काढण्यात आली. आरोपी विरुद्ध कडक कारवाई करण्यात यावी, यासोबतच वकील संरक्षण कायदा लागू करण्यात यावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. amravati येथील जिल्हा व सत्र न्यायालय येथील वकील संघात अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथील वकील दाम्पत्यांच्या हत्येचे संतप्त पडसाद दिसून आला. 25 जानेवारीला अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी गावात राहणारे ॲडव्होकेट राजाराम आढाव व त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव यांचे आरोपीने अपहरण करून निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. याच घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी amravati वकील संघाच्या वतीने 29 जानेवारीला वकील संघाच्या वतीने आमसभेचे आयोजन करून घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. दुसऱ्या दिवशी 30 जानेवारी मंगळवारी amravati जिल्हा वकील संघाच्या वतीने लेखनबंदी आंदोलन करीत जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला.
मी ॲडव्होकेट शिरीष जाखड, amravati जिल्हा वकील संघाचा अध्यक्ष. राहुरी येथे राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट मनीषा आढाव यांची जी निर्घृण हत्या झालेली आहे त्या अनुषंगाने निवेदन देण्याकरता आम्ही आज दिनांक 30 जानेवारी 2024ला जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्याकरता आम्ही आलेलो आहोत. वकिलांवर वारंवार होणारे हल्ले बघता सरकारने त्वरित ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट बिल लागू करावं आणि वकिलांना संरक्षण द्यावं, जेणेकरून वकिलांना काम करताना ज्या अडचणी जातात आहे किंवा असुरक्षितता निर्माण होते आहे ती कमी होईल किंवा तिच्यावर कुठेतरी वचक बसेल. मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की आपण लवकरात लवकर हे बिल लागू करावं आणि वकिलांना सहकार्य करावं.
मी ॲडव्होकेट नीता शरदचंद्र चिखिले, उपाध्यक्ष, amravati जिल्हा वकील संघ. राहुरी येथे जी निर्घृण हत्या झालेली आहे आढाव दाम्पत्याची, त्या त्या निर्घृण हत्येचा निषेध म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा म्हणा किंवा आंदोलन म्हणा, आम्ही आज लेखणी बंद ठेवायचं हे केले सहकार ठेवण्याचं आयोजन केलेलं आहे. आणि त्यानिमित्त आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. आणि ही जी हत्या झालेली आहे ही हत्या म्हणजे वकील बांधवावर एक प्रकारचा अमानुष असा हल्ला होता आणि या हल्ल्यामध्ये जे बळी पडलेले आहेत तसा प्रकार कोणासोबतही होऊ शकतो. आणि म्हणून सरकारला आमची अशी विनंती आहे, या निवेदन जे आम्ही निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकारी कार्यालयात, आमची अशी मागणी आहे की ज्याप्रमाणे मेडिकल प्रोटेक्शन ॲक्ट बिल लागू करण्यात आलेलं आहे तसंच ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट बिल लागू करण्यात यावं आणि आमच्यासुद्धा सुरक्षेची जबाबदारी त्या बिलद्वारे पार पडेल. म्हणून माझं हेच सरकारला नम्र विनंती आहे की advocate protection bill act pass करण्यात यावं.
या निषेध रॅलीमध्ये शेकडो वकील बांधवांनी सहभाग घेतला. जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना निवेदन सादर करण्यात आले. हत्या प्रकरणाचा जलदगतीने तपास करावा व वकील संरक्षण कायदा लागू करण्याची मागणी वकील संघाने करण्यात आली. मूळच्या हैदराबाद येथे राहणाऱ्या 30 वर्षीय अनुराधा अजय त्रिपाठी या औषधोपचार करण्यासाठी amravatiला 10 जानेवारीला दाखल झाल्यात. तेथून परत त्यांना 22 जानेवारीला त्यांच्या नातेवाईकांनी बडनेरा रेल्वे स्टेशन येथून कांचीपुरा रेल्वेत बसून दिले. मात्र 23 जानेवारीपर्यंत अनुराधा आपल्या घरी न पोहोचल्याने त्यांचे नातेवाईक असलेले तपोवन निवासी राजेश पाठक यांनी तात्काळ बडनेरा पोलीस स्टेशन गाठून मिसिंगची तक्रार दाखल केली. कोणाला दिसून आल्यास बडनेरा पोलीस सोबत संपर्क करण्याचे आवाहन नातेवाईकसह बडनेरा पोलिसांनी केले आहे. भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, amravati.
विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत. सत्य आणि अहिंसेचा मार्ग अवलंबून महात्मा गांधींनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. अशाच महान व्यक्तीची 30 जानेवारी 1948 त्यांच्यावर गोळी झाडून हत्या करण्यात आली होती. अशाच राष्ट्रपिता महात्मा गांधींचा 30 जानेवारी हा दिवस सर्वत्र शहीद दिवस म्हणून साजरा केला जात असल्याने मनपा विभागाच्या वतीने मंगळवारी सकाळी 10:59 दोनदा सायरन वाजवून शहीदांना आदरांजली वाहण्यात आली. या दरम्यान सर्व मनपा कर्मचारी 2 मिनिट स्तब्ध होऊन मौन धारण करून महात्मा गांधीसह सर्व हुतात्मा यांना आदरांजली वाहिली.
देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची 30 जानेवारी हा पुण्यतिथी दिनानिमित्त हा दिवस शहीद दिन म्हणून साजरा केला जातो. बापूंची पुण्यतिथी शहीद दिन म्हणून पाळून देशभरात महात्मा गांधींना श्रद्धांजली अर्पण करीत असते. मोहनदास करमचंद गांधी हे भारताला सत्य आणि अहिंसेच्या मार्गावर नेणाऱ्या प्रमुख सैनिकांपैकी एक होते. स्वातंत्र्यानंतर काही महिन्यांनी म्हणजे 30 जानेवारी 1948 रोजी महात्मा गांधी यांची हत्या करण्यात आली. गांधी स्मृतीमध्ये नथुराम गोडसेने बिर्ला हाऊसमध्ये संध्याकाळी प्रार्थनेला जाताना गांधीवर गोळ्या झाडल्या. या दिवसाची इतिहासात गांधीजींची पुण्यतिथी म्हणून कायमची नोंद झाली आहे. 30 जानेवारीला हुतात्मा दिन भारतीय 30 जानेवारी हा शहीद दिन म्हणून साजरा करतात. या दिवशी महात्मा गांधी यांचे निधन झाले. अशाच कार्यक्रमाचे आयोजन amravati मनपा विभागाच्या वतीने दरवर्षी आयोजित केले जाते. 30 जानेवारी मंगळवारी सकाळी मनपा आयुक्त देवीदास पवार सह इतर अधिकाऱ्यांच्या वतीने महात्मा गांधींच्या प्रतिमेचे पूजन करून गांधीजी यांच्या पुण्यतिथी शहीद दिन म्हणून दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा 10:59 सायरन वाजवण्यात आले.
या दरम्यान सर्व मनपा अधिकारी कर्मचारी स्तब्ध होऊन सर्व शहीदांना 2 मिनिट मौन धारण करून आदरांजली वाहण्यात आली.
नाही, दरवर्षीप्रमाणे महात्मा गांधीच्या पुण्यतिथीनिमित्त आपण स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली वाहत असतो. त्याप्रमाणे दरवर्षीच्या याच्यानुसार आपण ज्यांनी देशाला आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे त्यांचा आदर आपण बाळगणं गरजेचं आहे. तसं आपण सर्व अमरावतीकर आदरांजली वाहून त्यांचा आदर बाळगूया.
सायरनचा विषय आहे, तो सायरन म्हणजे काय?
आता सायरन वाजणार आहे आणि सायरन वाजल्यानंतर तो सर्व अमरावतीकरांना, पूर्ण अमरावतीकरांना आवाज जाईल असाच आहे. त्यावेळेस सर्वांनी थोडंसं स्तब्ध उभं टाकावं आणि आदरांजली व्हावी.
देशाला नव्हे तर जगाला शांतीचा संदेश देणारे महात्मा गांधी यांना आज आम्ही श्रद्धांजली अर्पित केलेली आहे. त्यामुळे आज त्यांना त्यांची आठवण करणं म्हणजे त्यांच्यापासून प्रेरणा घेण्यासारखं आहे आणि त्यांनी जे दिलेला संदेश आहे शांततेचा, अहिंसेचा, तो आजही प्रासंगिक आहे आणि पूर्ण चिरकालीन राहणार आहे. त्यामुळे त्यांच्यापासून आज आम्ही या ठिकाणी त्यांचं स्मरण करून आमच्या जीवनात त्यांनी दिलेले मूल्य कसे जोपासावे यासाठी आम्ही जीवनभर प्रयत्नशील राहणार आहोत. त्यामुळे आज महात्मा गांधी यांना आम्ही सर्वांनी श्रद्धांजली अर्पण केलेली आहे.
पुन्हा दुसऱ्यांदा सायरन वाजवून महात्मा गांधीसह देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्यांना, शहीदांना आदरांजली वाहण्यात आली.
amravati कृषी उत्पन्न भाजीपाला मार्केटच्या बाहेर असलेल्या विद्युत डीपीने 30 जानेवारीच्या सकाळी अचानक पेट घेतला. हा पेट डीपीजवळ अनेक महिन्यापासून जमा असलेला कचरा अज्ञात इसमाने पेटवल्याने डीपीच्या केबलने अचानक पेट घेतला. हीच आग बाजूच्या कचऱ्यापर्यंत दाखल होऊन बऱ्याच प्रमाणात वाढत गेली. याचीच माहिती मिळताच तेथे पार्किंगला असलेल्या मालवाहू वाहन चालकांनी धाव घेऊन आग विझवली. या ठिकाणी अनेक महिन्यापासून कचऱ्याचे ढिगारे जमा असल्याने मनपाने लक्ष देण्याची मागणी वाहन चालकांनी केली आहे.
शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीमधील भाजीपाला मार्केट बाहेर असलेल्या डीपीला 30 जानेवारीला अचानक आग लागली. प्रवेशद्वार बाजूने असलेल्या डीपीजवळ अनेक महिन्यापासून कचरा साचल्याने सकाळच्या वेळी थंडी पडत असल्याने अज्ञात इसमाने कचरा पेटवण्याचा प्रयत्न केला. विद्युत डीपी जवळच शेकोटी पेटवल्याने अचानक आग डीपीच्या केबलपर्यंत पोहोचली. अशात केबल जळून आग वाढतच गेली. याचीच माहिती येथे दररोज पार्किंगला असलेल्या मालवाहू वाहन चालकांच्या लक्षात आल्याने त्यांनी तात्काळ धाव घेऊन आग विझवण्यात आली.
बहुत ही फारूक मोहम्मद फारूक रजवी बोल रहा हूँ। यहाँ पर बहुत कचरा पड़े रहता है, इसमें रात में किसी ने अंगार लगा दिया, इस वजह से ये डीपी के पास की जगह जल गई।
यहाँ साफ सफाई की ज़रूरत है. साफ सफाई कर्मचारी यहाँ बिल्कुल नहीं आते साफ सफाई करने के लिए.
तसं पाहिलं तर याच कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आत घाणीचे साम्राज्य आणि कचऱ्याचे ढिगारे वाढले आहे. त्यावर बाजार समितीने लक्ष देण्याची गरज आहे. तर दुसरीकडे याच कृषी उत्पन्न भाजीपाला फळ मार्केटच्या बाहेर रस्त्याच्या कडेला सुद्धा कचऱ्याचे ढिगारे साचले आहे. यावर सुद्धा मनपाचे दुर्लक्षच असल्याचे म्हणावे लागेल.
शहरातील सर्व शासकीय शाळेचा दर्जा सुधारण्यासाठी आमदार सुलभा खोडके यांनी आता पुढाकार घेतला असून वलगाव मार्गावरील जिल्हा परिषद शाळेत कनिष्ठ महाविद्यालय सुरू करण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले आहे. यासाठी आमदार खोडके यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी पंडा यांच्याकडे शिफारस करण्यात आली.
शहरातील एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून amravati च्या आमदार सुलभा संजय खोडके यांनी सर्व शासकीय शाळांचा दर्जा सुधारून त्या ठिकाणी श्रेणीवाढ, चांगल्या शैक्षणिक व भौतिक सुविधा उपलब्ध करून समाजातील प्रत्येक गरीब व आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी विशेष तत्वाने प्रयत्न चालवले आहे. महापालिकांच्या शाळेमध्ये KG 1 व 2 इंग्रजी माध्यमांचा पहिला वर्ग तसेच 10वी व 12वी पर्यंतचे शिक्षणाची सोय उपलब्ध झाल्यानंतर आता वलगाव रोड मार्गावरील जिल्हा परिषद माध्यमिक शाळांचा सुद्धा कायापालट होत आहे. या शाळेमध्ये नुकतेच 35 लक्ष रुपये मंजूर करून अभ्यासिका सुरू करण्यात आली असून आता शहराच्या पश्चिम भागातील विद्यार्थ्यांना महाविद्यालयीन शिक्षण घेणे सुलभ व सोयीचे व्हावे म्हणून वलगाव रोड स्थित जिल्हा परिषद माध्यमिक शाळा येथे वर्ग 11वी व 12वीचे शिक्षण सुरू करण्याचे नियोजन करण्यात येत आहे. या संदर्भात आमदार सुलभा खोडके यांनी जिल्हा परिषद मुख्याधिकारी अधिकारी तथा प्रशासक अविशांत पंडा यांच्याकडे शिफारस केली आहे. त्या ठिकाणी कनिष्ठ महाविद्यालय वर्ग 11वी व 12वी विज्ञान व कला शाखेचे महाविद्यालय सुरू करण्यासाठी आमदार सुलभा खोडके प्रयत्नशील आहे. या प्रयत्नाचा पश्चिम मुस्लिम भागात आमदार सुलभा खोडके यांचे अभिनंदन केले जात आहे.
ओळखीच्याच इसमाने एका पीडिताच्या घरी येऊन सहलीकरता घेऊन जातो असे पीडिताच्या आईला सांगून तिला शेंदुरजना घाट पोलीस स्टेशन हद्दीतील मलखेड शेतशिवारात नेऊन तिच्यावर आधी दोघांनी अत्याचार केला. नंतर पुन्हा 3 नराधम दाखल होऊन तिच्यावर सामूहिक अत्याचार करण्यात आला. त्यांचा प्रतिकार केला असता तिला मारहाण सुद्धा करण्यात आली. या घटनेत आता शेंदुरजना घाट पोलिसांनी 5 नराधमांविरुद्ध गुन्हे दाखल करून त्यांच्या शोधात रवाना झाले आहे. जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या.
आपण आता सिटी न्यूज चॅनल आपल्या टीव्हीवर सुद्धा बघू शकता. यामध्ये GTPL channel number 73, Fastway 256, city cable channel number 92. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज चॅनल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटरशी संपर्क करावे. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर सुद्धा बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरता सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात आधी समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तसेच सिटी न्यूजचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सअपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सअप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्र एवढ्यातच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन घडामोडीसोबत.